तर भावंड बहिण आत्ता आले बरं का हॉस्पिटलहून. जाण्याला दवाखान्यामध्ये गेले होते. मी म्हणलं सगळं एकदा म्हणजे कसं माहिती आहे का, एकदा CT स्कॅनच करून घ्यावा, तर जेणेकरून आहे ना आपल्या मनाची हे पण होऊन जाईना आणि नेमकं दुखात तरी लागले काय, एवढं काय हे झालंय, तर मग हे पण समजा ना. मग एवढ्यात आले, आता चहा घ्या प्यालाय. तर तिथं 200 रुपये फी तपासायची. अजून आता तर ते नवीनच निघले बाबा, आधार कार्ड पण लागते दाखवायला तिथं चिठ्ठी फाडायच्या टायमाला. 200 रुपये फी घेतली डॉक्टरांनी. डॉक्टरांनी नुसते किती 5,000चं एक महिन्याचं मेडिसिन दिलेलं आहे, तर 10 दिवसाचं घेतलं आहे 2,500चं, 2400चं घेतलं आहे बघा. गोळ्या आहे त्याच्यात, ते रक्तवाढीचं हे दाखवू, थांबा तुम्हाला दाखवते आता. तर सांगायची गोष्ट म्हणजे माणसाने आहे ना टेन्शन घेतलं ना, टेन्शन घेतलं की एवढे दुखणे मागं लागत आहेत बघा. त्याच्यामुळं कधीही टेन्शन नका घेऊ, हसत जगा. खरं सांगायला आली, मी पण तशीच जगते, हसतच जगते, हे तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो. पण काही लोकांनी दलिंद्रियांनी लावली माझ्या मागं, आता हे दुखणं लावलंय माझ्या मागं, टेन्शन. टेन्शन तर तुम्हाला माहिती आहे कोणचं येतं. हे दाजी दारू पिते, ते जे लोक आहेत का त्यांना त्रास देतात त्या दलिंद्रियांनी, त्यांचं उवग वाटलं आज त्यांच्यामुळं माझ्या मागं दुखणं लागले बघा. त्यांनी टेन्शन दिलंय म्हणूनच नाही, म्हणूनच दाजी दारू प्यायला लागले, तर म्हणून मी टेन्शन घेतो. डॉक्टर बोललाय तुम्हाला सगळ्यात मोठं टेन्शन हेच आहे की तुमचं तुम्ही टेन्शन घेताय आणि आतल्या आत म्हणजे असं एकदम एक विचार करू करू तुम्ही एक हे करायला लागला तर. आणि हे खरी गोष्ट आहे, विचार करते मी जास्त. तर हा बघा, हे आहे आपलं पहिलं तुम्हाला. आता काही लोक डबल म्हणते नाटक करायला लागली बरं का, तर हे काही लोकांसाठी व्हिडिओ नाही आहे, फक्त माझ्या बहीण भावंडासाठी व्हिडिओ आहे, जे माझ्या ज्यांना माझी काळजी आहे बरं का, त्यांच्यासाठी नाही. त्यांनी बघू पण नाही मायावाला व्हिडिओ आणि मला ब्लॉक लिस्टमध्ये टाकून द्यावा. जे अतिशहाणे आहेत का, जे मला म्हणते तर की फुकटचा पैसा कमीला की असं असं असतंय, तर त्यांच्यासाठी आहे हे. कसं फुका म्हणजे कसं आहे, बघू नाही तुम्ही आमच्यावाला व्हिडिओ, फुकट व्हिडिओ बघूच नका आमचा कत्ताय पण. फुकट आहे ना पैसे नाही नका, तुम्ही तुमची तिकडंच माय घाला. होय खरे का खोटे भांडणं बहिण, बोलायचं तोंडवर बोलायचं. हे फक्त माझ्या बहीण भावंडासाठी दाखवते मी त्यांना, ज्यांना ते खरंच मायावाले व्हिडिओ बघताय. तर हा बघा, हे पहिलं डॉक्टरनं दिलं. आता हे पडलं का नाही, हे 2000चं होतं, 2400 रुपयाचं होतं हे पण, हे तसंच पडलं का नाही आता. मग आता हे दुसरं दिलं. हे बघा, हे डॉक्टरने ज्यांना गेले होते, डॉक्टर म्हणलाय काय म्हणलाय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते हा नक्की काय काय सांगितलंय डॉक्टरनी तुम्हाला. ह्या बघा, ह्या गोळ्या दिल्या तर भावंड बहिणी रक्तवाढीसाठी हे दिले आणि ह्या गोळ्या दिल्यात.
दुपार सकाळी. आता ह्या गोळ्या कसल्या कसल्या डेंजर गोळ्या आहेत बघा बरं. ह्या माणसाला पाहूनच कसं तरी व्हायला लागले. मला तर उलटी यायला लागली बघूनच ह्या गोळ्या. झोप नाही येत मला, झोपीच्या पण गोळ्या त्याच्यात. हे बघा, डबल तुम्हाला एकी नाही येणार हा. मग कसं आहे माहिती आहे का, मी म्हणते ना बोदगी फुकणी खोटं दाखवते. हे बघा बघा भावना भिन्न. आता हे पण काय खोटं असन का सांगा तुम्ही? हे बळा तुम्ही काय खोटं आहे का डॉक्टराकडून लिहून? आणि हे पण आपलं पहिलं. तर आता हे असं एवढं हे आणलंय बघा. आता हे दिली डॉक्टरांनी औषधाची. म्हणलाय डॉक्टर की तुम्हाला रक्तवाढीची म्हणजे तुम्हाला रक्त वाढवायची खूप गरज आहे आणि तुम्ही मटण खाण्यापेक्षा म्हणजे तुम्ही काय खाताय जास्त? म्हणजे म्हणलं मटण खाते सर. तर म्हणे मटण खाण्यापेक्षा तुम्ही पालक भाजी, अजून खजूर, अंजीर, ॲपल, आज जेवढे जेवढे फळ तेवढे तेवढे म्हणजे तेवढे फळ फ्रूट रोज एक का ना तुम्ही खावा, कारण तुमच्या शरीरामध्ये खूप कमी आहे विटामिनची पण. आणि तुम्ही फळ फ्रूट नाही का त्याच्यामुळं पण खूप हे. अजून एक काही सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन बरं का, की नेमकं काय सांगितलं आहे डॉक्टरांनी मला. तर तुम्ही मला सांगा बरं का नक्कीच की म्हणजे रक्तवाढीसाठी मी काय काय करू. काही माझ्या ताई साहेबनी भाऊनं सांगितलं की बाबा मनुके खावा. मनुके पण आणलेत बरं का, अर्धा किलो मनुके आणलेत, काळे मनुके सगळं आणले. पण काय करणार होय, माणसाच्या मागं टेन्शन. अरे काय लोक म्हणत बाबा इथं कसं आहे माहिती आहे का? हे बघा, यांना तेच लोक लागतात कोणचे, यांना खोटं दाखवून यांची मागून पुढून चांगले मारणारे खपाखप टपाटप आहे ना. आपल्यासारख्याचा खरा जमाना नाही, ह्यो कलयुग आहे, आहे की नाही? अशी गोष्ट आहे. ती सकाळी ती नाही का मला कमेंट नाही टाकली का त्या फुकणीनं सकाळी, फुकटचं खाल्ल्यावर असं होतंय, फुकटचं खाल्लं आज असं होतंय. अगं म्हणा पिपाने, आम्ही कधी कोणाचं हरामाचं आणि फुकटचं नाही खाल्लं. भावना बहिणं तुम्ही सांगा, सोशल मीडियावर येणं हे काय खेळ आहे का? ठीक आहे, कोणी येऊ शकतं, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये मेहनत काही लागतच नाही का होय? त्याला सॉन्ग करायला म्हणजे त्याला डान्स करायला थोडा डान्स कसा का होईना, आम्हाला डान्स नसला येत, ठीक आहे, कशाला का होईना लागत नाही का मेहनत होय? आणि माझ्या भावा बहिणीनं म्हणावं होतं की खरंच ही बसून फुकटचं खाती म्हणून. आता मला वाटतं हिची चिमणीला लागली आग, जळकी कुठली हुंडकी, त्याच्यामुळे ती जळायला लागली मायावर.
जळणारे भरपूर आहेत, लय बाहेरचे तेवढेच आहेत आणि घरचे तेवढेच आहेत बघा. पण काय नाही, जळून जळून अशीच मरा म्हणा, मुर्दी आहो. माझ्या जीवाला लागलंय माझ्या दुखणं, जाऊ दे ज्याची त्याला होय. तर आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगते मला डॉक्टर काय म्हणला, तरी पण लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. आणि झालं होतं असं की रात्रीपासून मला ना एवढा प्रॉब्लेम, म्हणजे रात्रीपासून मी का गेले माहिती आहे का आज दवाखान्यात, मला CT स्कॅनच करायचा होता. आणि मी दवाखान्यात का गेले की मला एवढा त्रास होऊ लागला होता, एवढा त्रास होऊ लागला होता. अरे बापरे, ही जे आपलं आहे का हे पोट आहे बा, हे जे पोट आहे का हे मग पूर्ण पोट आखडून गेलं होतं. आणि मला अचानकच काय झालं काय माहिती, मला असं वाटतं मी त्या दिवशी मच्छी नाही खाल्ली का, तर मला मच्छीनं एवढं वाढलं बघा ते. कारण की मध्येच ना मच्छीनं दुखणं उकरून काढते मच्छी, तर मला मला तीच शक्य येते, बाकी काय नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला डॉक्टर मला काय सांगितलं काय नाही, आहे की नाही. तर चला एक एक लाईक नक्कीच करा.